हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? चला तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत फ्लावरची भाजी. तर रेसिपी पूर्ण पहा. तर मी इथे एक पाव किलोचा फ्लावर कोबी आणला होता आणि तो मी कट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम अशा छोट्या छोट्या आकारामध्ये मी कट करून घेतलेला आहे आणि अगोदर पण स्वच्छ धुतलेला होता आणि आता याच्यामध्ये मी पाणी घालते आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने मी परत याला धुवून काढणार आहे, जेणेकरून काय होतं वरतून धूळ वगैरे दिसत नाही पण मध्ये धूळ गेलेली असते त्यामुळे. तर आता इकडे आपण गॅस चालू करून घेणार आहोत आणि त्याच्यावरती मी कढई ठेवते. तर मी कढईमध्ये तेल घालते. तर मी इथे तीन ते चार पळ्या तेल घालते, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे तेल घाला. आणि तेल घातलं की तेल छान गरम होऊ द्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये जिरे घातले. जिरे तडतडले की अद्रक लसूण खोबऱ्याची पेस्ट घातली, थोडासा कढीपत्ता घातला आणि कलरसाठी हळ हळद पावडर घातली. तर आता त्याच्यामध्ये घालणार आहे मी फ्लावर कोबी. तर स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी दोन ते तीन वेळा फ्लावर कोबी. आणि आता सुरुवातीला काय करायचं, फुल गॅस ठेवायचा आणि फुल गॅसवरतीच आपल्याला तीन ते चार मिनिट हा ही फ्लावर कोबी आपल्याला परतून घ्यायची आहे. तर मी ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि दोन ते तीन मिनटं ही भाजी मी परतून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार नमक घालायचं आहे आणि नमक घातल्यावर सुद्धा काय करायचं आपल्याला छान असं एक ते दोन मिनटं आपल्याला फुल गॅसवरतीच परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे परतून घेते आहे आणि मिक्स करत आहे. तर आता आपल्याला गॅस एकदम कमी करायचा आहे, एकदम लो ठेवायचा आणि आपल्याला परत पाच ते सहा मिनटासाठी ही फ्लावर कोबी वाफून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता नमक घातल्यामुळे काय झाले, फ्लावर कोबीला पाणी सुटलेलं आहे आणि फ्लावर कोबीसुद्धा आपली छान अशी वाफलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मी याच्यामध्ये लाल मिरची पावडर एक चमचा आणि जो आपला घरी केलेला काळा मसाला असतो ना तो मी एक चमचा काळा मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले घालू शकता, पण आपला जो घरचा काळा मसाला असतो ना तो खूपच छान लागतो भाजीमध्ये घातल्यानंतर. तर आता याच्यानंतर मी घालणार आहे याच्यामध्ये ओबडधोबड कुटलेला शेंगदाण्याचा कूट. थोडासा मोठा मोठाच घालायचा सुक्या भाजीला कोणत्याही, जेणेकरून भाजी ही खूप छान लागते आणि टेस्टीसुद्धा खूप लागते. तर मी कुट्टा टाकल्यानंतर छान असं वाफून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी फ्लावर कोबीची भाजी आपली तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही भा भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता, खूपच छान लागते आणि एकदम टेस्टीसुद्धा झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तर आजच्या कोबीच्या फ्लावर कोबीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील ते सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.